नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण आपण शिकणार आहोत पाच बोटांच्या मदतीने रांगोळी कशी सोडायची. प्रथम आपण पांढरी रांगोळी चहाच्या गाळणीने किंवा चाळणीने चाळून घ्यायची आहे. म्हणजे रांगोळीत जे मोठे कण असतात, जी मोठी रांगोळी असते, कचरा असतो तो बाजूला होतो आणि छोटी रांगोळी अतिशय स्मूथपणे खाली पडते. अशा प्रकारे ही मोठी रांगोळी बाजूला होते. आणि रांगोळी काढण्यासाठी आपली ही बोटे अशी पकडावी लागतात. मध्य बोटावरती रिंग फिंगर्स, त्यावर करंगळी अशी. अंगठ्याने रांगोळी हवी तितकी सोडण्यासाठी अंगठ्यावरती उचलायचा, परत खाली दाबायचा, रांगोळी बंद होईल. अंगठा थोडासा वरती उचलला तर रांगोळी सुटेल, खाली दाबला तर परत रांगोळी बंद होते. अशी रांगोळी हातात पकडायची, बोटं एकमेकांशेजारी एकमेकांवरती अशा प्रकारे दाबून धरायची, म्हणजे रांगोळी हातातून खाली सटकत नाही. समोर अंगठ्याने आपल्याला हवी तितकी रांगोळी आपण सोडायची अशा प्रकारे. परत एकदा दाखवते बोटांची पकड कशी हवी. ह्या मधल्या लाईनमधून किंवा या लाईनमधून तुम्हाला जी सोयीची वाटेल त्यामधून तुम्ही रांगोळी सोडू शकता. एकावर एक घट्ट पकडायची, इकडून स्पेस दिसली नाही पाहिजे, नाहीतर त्या स्पेसमधून रांगोळी खाली लीक होते. यासाठी अशी घट्ट पकड हवी, रांगोळी आपली इथं साठेल. बोटामध्ये मी रांगोळी पकडली आहे आणि ती आता सोडतीये. अशा प्रकारे आपण लाईन्स सोडून घेऊ. त्या लाईन्स आपल्याला हव्या तितक्या बारीक किंवा जाड आपण आपल्या इच्छेनुसार सोडू शकतो. हवा तो शेप लाईनला आपण देऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला हव्या त्या हव्या तशा रेषा आपण काढू शकतो, हवे ते आकार आपण काढू शकतो. बिंदू कसा सोडायचा हे पाहूयात. आपल्याला हवा तेवढा जाड, हवा तेवढा मोठा बिंदू आपण सोडू शकतो.
मैत्रिणींनो, असा सराव जर तुम्ही रोज सातत्याने करत राहिलात तर तुम्ही काही दिवसातच अतिशय सुंदर रांगोळी काढू शकता. अशा प्रकारे आपण हवे आपल्याला हवे तसे बिंदू काढून घेऊ शकतो. आता मी तुम्हाला बिंदू आणि रेषा सोबत कशी काढायची हे सांगते. बिंदू सोडायचा, रेष ओढायची. संस्कार भारती रांगोळीतली ही डिझाईन अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसते. आता आपण रांगोळीत गोल आकार किंवा सर्कल कसा काढायचा ते पाहू. रांगोळी पाच बोटांमध्ये पकडून अशा प्रकारे सोडायची. तुम्हाला हवा तेवढा गोल तुम्ही काढू शकता. संस्कार भारती रांगोळीमध्ये आकार येणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला सगळे आकार येत असतील तर आपण त्याचा वापर करून सुंदर अशी संस्कार रांगोळी भारती रांगोळी बनवू शकतो. असा गोल आकार काढायला हळूहळू शिकायचं आहे आणि तो गोल तसेच उभा गोलही काढायला शिकायचा आहे, जेणेकरून आपल्याला रांगोळीतील रांगोळीतली डिझाईन जमेल. उदाहरणार्थ याच ओव्हल शेपमध्ये मी ही डिझाईन काढली. आता सर्कलमध्ये आपण केंद्रवर्धिनी काढूयात. सुरुवातीला गोल आकार काढायला शिकल्यानंतर हात फिरवत घ्यायचं आणि केंद्रवर्धिनी सोडायची. अशा प्रकारे आपण केंद्रवर्धिनी काढून घेऊयात. असेल तर त्याची प्रॅक्टिस तुम्ही दररोज अगदी दहा मिनिटं केली तरी चालेल, पण दररोज त्याची प्रॅक्टिस जर तुम्ही वीस किंवा तीस दिवस केली तर मी गॅरंटी देते तुम्हाला ही नक्की रांगोळी सोडायला जमेल. आता आपण गोपद्म काढूयात.
अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजचे गोपद्म काढू शकता. त्यासाठी कुठल्याही आकाराची गरज आपल्याला पडत नाही. हरकत नाही, सुरुवातीला आकार बरोबर आले नाही तर आपण त्याच्यावर असे दोनदा फिरवून तो आकार करेक्ट करू शकतो, पण हळूहळू सरावाने ह्या गोष्टी अगदी सहज साध्य होतात. अतिशय इझिली तुम्ही पाहू शकाल मी कशा प्रकारे रांगोळी सोडतीये. अशा प्रकारे जर तुम्ही सराव केला तर तुम्हाला ही इझी इझिली असे तुम्ही रांगोळी काढू शकता. मैत्रिणींनो, हा आपला रांगोळीचा क्लासचा भाग दोन आहे. यापूर्वी मी रांगोळी क्लास भाग एक सुद्धा अपलोड केलेला आहे. त्याच्यामध्ये मी चिमटीने रांगोळी कशी सोडायची अगदी बेसिकपासून सगळ्या टिप्स सकट सांगितलेल्या आहे. तुम्ही पाहिला नसेल तर तो भागसुद्धा आवर्जून बघा. म्हणजे तुम्ही नवीन असाल तर आणि रांगोळी शिकायची असेल तर तुम्हाला तो भाग बघून अगदी सहज रांगोळी शिकता येईल. ज्यांना रांगोळी शिकायची आहे पण काढता येत नाही अशांसाठी हा एक छोटासा उपक्रम आहे. तुम्ही सगळ्यांनी याला साथ दिली तर हा अतिशय चांगल्या प्रकारे पुढे सुद्धा चालू राहील. आपल्या भाग एकला अतिशय उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. रांगोळी आवडली असल्यास रांगोळीला कमेंट करत जा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत रांगोळी शेअर करत जा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी जी रांगोळी अपलोड करेल ती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पावसाळ्याच्या दिवसामध्ये रांगोळी थोडी सुटायला त्रास करते, तर तिला थोडी सुकवली किंवा ऊन दिलं तर ती अतिशय सुंदर प्रकारे लँड होते.
एकदा रांगोळी सोडायला तुम्ही शिकलात की सुंदर असे आकार देऊन तुम्ही फ्रीहँड रांगोळी अतिशय उत्तम प्रकारे काढू शकता. मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, कुठल्याही गोष्टीचा अभ्यास, निरंतर सराव याने काहीही अशक्य नाही. आपल्याला सगळं काही जमू शकतं, फक्त सततची प्रॅक्टिस हवी. इथे मी या दोन साध्या डिझाईन्स काढलेल्या आहेत.